आपण पहिली व्हिडिओ काढली होती का कैची मारून ठेवायची, भांडा बाहेर येत नाही. आता कशी पद्धतीने कैची मारायची आज तुम्हाला दाखवतो. ते निवारची रस्सी आहे आणि एक अशी साधी कुठली पण रस्सी घ्यायची गळ्यात बांधायला आणि निवारची. आता तुम्हाला दाखवतो कशी बांधायची. आता हे म्हैस आहे, ह्याला अशा गळ्यात अशा प्रकारे दोरी बांधायची. जास्त टाईट नाही करायची त्याला, लूजच ठेवायची. अशी एवढी अशी लूज बांधून दोरी अशी प्रकारची बांधायची आणि त्याला सोडून द्यायचं. मग आता असं म्हैसवर टाकायचं, ते अशी पायातून खाली घ्यायची, पायातून अशी घ्यायची. आता हे दोघांना एकसारखे करायचे. रस्सी दोन्ही बी एकसारखी केलेली आहे. आता याला अशा प्रकारे गाठ मारायची. गाठ इथं यायला पाहिजे अशी. सगळं हे गाठवर खेळ असतं, बाकी काय नाही देत. अजून एक गाठ मारायची, त्याला इथं अशी ठेवायची आणि असं इथं वर घ्यायचं, परत इथं अडकवायची पहिले. असं मागं वळून थोडं टाईट करायचं त्याला. मग अशी पुढं हे गळ्यात बांधलेली जी रस्सी आहे त्याला बांधून टाकायची. अशी कैची मारलेली आहे. आता कैची मारण्याची पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.